बातमी बीडमधून. वाल्मिक कराड संदर्भात बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये वाल्मिक कराडवरती उपचार सुरू आहे. आज छातीचा सिटी स्कॅन केला जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यावर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दोन दिवसांपासून उपचार सुरू आहेत. जिल्हा कारागृहामध्ये असलेल्या वाल्मिक कराडला बुधवारी रात्री पोटदुखीचा त्रास होऊ लागल्यामुळे बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. काल वाल्मिक कराड याची सोनोग्राफी रक्त तपासणी करण्यात आली. आज वाल्मिक कराडला स्लीप एपनिया नावाचा आजार असून त्याची देखील तपासणी करण्यात आलेली आहे. यानंतर तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी छातीचा सिटी स्कॅन करण्याबाबत सूचना केली असून आज सिटी स्कॅन केलं जाणार आहे. त्याचा अहवाल संध्याकाळपर्यंत येणार असल्याची माहिती बीड येथील प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एस बी राऊत यांनी दिली आहे.
तर त्यांच्यावर जे उपचार करणारे डॉक्टर आहेत, काल त्यांनी त्यांना सोनोग्राफी व इतर रक्ताच्या ज्या तपासण्या सांगितल्या होत्या, तर त्याचे बऱ्यापैकी अहवाल आलेले आहेत असं त्यांच्याकडनं फोनवर मला संदेश मिळाला होता. तसंच आज आमचे जे काही फिजिशियन आहेत, ज्याला विशेष म्हणतो, त्यांचा जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया आहे त्याच्याबद्दल त्यांना सुद्धा तपासण्यासाठी त्यांनी सर्जन जे तपासत आहेत त्यांना रेग्युलर त्यांनी विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या आधारे आपले फिजिशियननी सुद्धा त्यांना आज तपासण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या ॲडवाईसनुसार त्यांनी त्यांना छातीचा सी टी स्कॅन करण्यासाठी ॲडवाईस केलेला आहे असं आतापर्यंतची एक माहिती आहे.